नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. पुण्यात IT इंजिनियरची 14 कोटींची फसवणूक. आजारी मुलीवर इलाज होईल या विश्वासाने पुण्यातील IT इंजिनियरने बनावट बाबा आणि त्याच्या साथीदारावर विश्वास ठेवून 7 वर्षात रुपये 14 कोटी दिले. मुलगी बरी न झाल्यावर फसवणूक उघडकीस आली. बाबाने या पैशातून कोथरूडमध्ये बंगला घेतल्याचा आरोप असून पोलीस तपास सुरू आहे. मनोज जरांगेंना मारण्याचा कट, पोलिसांना दिले निवेदन. बीडमधील एका बड्या नेत्याने मनोज जरांगे पाटील यांना मारण्याचा कट रचल्याचा प्रकार उघडकीस आल्यानंतर मराठा समन्वयकांनी बीडच्या पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलं असून जरांगे पाटलांना सुरक्षा देण्याची मागणी केली आहे. यावेळी धनंजय देशमुखांसह जरांगे पाटलांचे अनेक सहकारी देखील उपस्थित होते. मतदार फसवणूक प्रकरणात ब्राझिलियन मॉडेल लॅरिसाची प्रतिक्रिया. हरियाणात मतदार फसवणुकीसाठी ब्राझिलियन मॉडेल लॅरिसाचा फोटो वापरल्याचा आरोप झाल्यानंतर तिने यावर प्रतिक्रिया दिली आहे. लॅरिसाने एका व्हिडिओत सांगितलंय की तिचा जुना फोटो मतदार यादीत वापरल्याचं ऐकून ती थक्क झाली. पोर्तुगीज भाषेत बोलताना ती म्हणाली, माझा हा फोटो खूप जुना आहे, तेव्हा मी 18 ते 20 वर्षांची असेल आणि तो भारतातील निवडणुकीत वापरला गेला म्हणे. राहुल गांधींनी यापूर्वी निवडणूक आयोग आणि भाजपावर हरियाणात काँग्रेसचा पराभव घडवण्यासाठी संगनमताचा आरोप केला होता. पुण्यात पुन्हा भीषण अपघात. मेट्रो खांबावर धडकली कार, चालक थोडक्यात बचावलाय. कोरेगाव पार्क जवळील बंड गार्डन मेट्रो स्टेशन समोरील दुर्दैवी अपघातानंतर काही दिवसातच पौड रोडवरील मेट्रो स्टेशन जवळ आणखी एक अपघात घडलाय. वेगाने धावणारी कार मेट्रोच्या खांबावर धडकली आणि चक्काचूर झाली आहे. सुदैवाने एअरबॅगमुळे चालकाचा जीव वाचला असून परिसरातील तरुणांच्या तत्परतेमुळे जखमीला वेळेत मदत मिळाली आणि मोठी दुर्घटना टळली आहे. अजित पवार शेतकऱ्यांची नाही, स्वतःची पॉवर वाढवत आहेत, बच्चू कडू यांचं वक्तव्य. शेतकरी फसवले पण लढा कायम. सरकारने कर्जमाफीची तारीख जाहीर केली असली तरी शेतकरी पूर्णपणे होरपळून गेलाय. लांबची तारीख मिळाली असली तरी आम्ही या निर्णयाचं सोनं करू. सरकारने विश्वासघात केला तर 1 जुलै 2026 रोजी महाराष्ट्रातील 4 ठिकाणी रेल्वे रोको आंदोलन करण्यात येईल. पुणे मुंढवा जमीन प्रकरणात अजित पवार यांनी शेतकऱ्यांची पॉवर वाढवायला हवी होती, पण ते स्वतःची पॉवर वाढवत आहेत. हा घोटाळा खरा असेल तर त्यासारखं मोठं पाप नाही आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे. उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यावर प्रतिक्रिया देताना त्यांनी सांगितलं की मोठ्या पक्षाने हे आंदोलन केलं असतं तर आम्हीही सहभागी झालो असतो आणि उद्धव ठाकरे यांचे आभार मानतो.
तारीख मोठी नाही, ते तारीख देऊन सरकार फसलं आहे आणि हा सन्मान जेथपर्यंत कर्जमाफीचा पैसा बँकेत जमा होत नाही तोपर्यंत तो पूर्ण सन्मान होऊ शकत नाही. तुम्ही लक्षात घ्या का आज महाराष्ट्र या वर्षात होरपळून गेलेला आहे. अतिवृष्टी झाली, कमी भाव भेटले आणि जर आज त्याच दिवशी कर्जमाफी झाली असती तर 25-26चा खरा शेतकरी जो आहे, अडचणीत असतो शेतकरी, तो त्या कर्ज माफीमध्ये आला नसता. कारण आतापर्यंतचा रीतिरिवाज काय आहे, थकीत कर्ज माफ झालं, मग 25-24चा 25-26चा कर्ज शेतकरी जो कर्जदार शेतकरी आहे तो आला असता का? त्याच्यानं सगळ्या मीडियावर त्याच बोंब आहे, लांबची तारीख भेटली, लांबची तारीख भेटली. पण त्या लांबच्या तारखेमध्ये सुद्धा आम्ही सोनं करणार आहोत. त्या तारखेचं सोनं करण्याचं काम बच्चू कडूचं आहे, आमच्या सगळ्या नेत्यांचं आहे. आणि या तारखेचं सोनं करण्यासाठी आम्ही सरकारवर विश्वास ठेवतोय. सरकारनं जर विश्वासघात केला तर 1 जुलै 30 जून 2026 नंतर येणारी 1 जुलै आहे, महाराष्ट्रातल्या किमान 4 ठिकाणी रेल रोको होईल. ते रेल रोको एवढं राहील का ते भूतना भविष्य असेल. सरकारनं हे लक्षात घ्यावं, आम्ही तुमच्यावर विश्वास आहे, पण शेतकऱ्याचा विश्वासघात केला तर मात्र आम्ही कुठं थांबणार नाही. याच्यापेक्षा दुपटीनं ते आंदोलन मोठं होईल, हे सुद्धा इशारा आम्ही सरकारला देतो.